शमला शिप द्यावा आम्हाला बारा महिने त्यांच्या आई वडिलांच्या आम्हाला लूट लागतील त्याच्या बायकोना त्याच्या आईना तुम्हाला राशन देत नाही म्हणते तुम्हाला राशन म्हणे अजिबात भेटणार नाही काही नाही करायचं ते करा गरिबांना देत राशन आमच्या भांडल्या तैशीला आमची दखल घेतली ते म्हणले म्हणे आम्ही त्यांना वाटायचं राशन द्यायचं हे देतात बारा महिने झाले आम्ही दखल आम्ही किती

सही असून सुद्धा मंडळाधिकारी पुरवठा अधिकारी यांने काही दखल घेतलेली नाही आणि त्याचा आम्हाला काही समज पाठवली पण नाही की बाबा याची आम्ही चौकशी केली काही काहीच केलं नाही हे राशन दुकानदार काळ्या बाजारामध्ये जाणी विकू राहिले त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी यांची आपण भेट घेतली जा काय करून दोन तीन वर्षाची भेट घेतली त्यांची आम्ही आज चौकशीला पाठवू उद्या पटेनं काही आतापर्यंत पाठवलं नाही चौकशीला तर हे आमच्या गावामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के आदिवासी समाज आहे त्याचा आत्मनिर्भर राशीन तिथे राशन भेटू तर बारा महिना समजे राशन भेटलं मी आता पण राशन गाडी गावात किती वेळ आली सांगण्या सांगतो एकदा दोन झाली पण ते रातो रात माल कॅन्सल आहे ते म्हणजे परस्पर एकूण टाकते तुम्ही तुम्हाला काम आहे तुम्ही राशन आलं का नाही ते एक महिना समजा आणला तर दुसऱ्या महिन्याचं आणि तुम्ही वाटलं तर वाटलं नाही तर वाटतं या ठिकाणी आपण वंदेरगावातील ज्या नागरिकाच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेला आहे ते सांगत आहे की राशन दुकानदार राशन देण्यासाठी चहाटा त्यामुळे आपल्याला आपल्या भाग वाला ती रासन किंवा राशन द्यायचं काही कारवाई करणार का प्रतिनिधी आलं